नमस्कार श्रोते हो, ऐकाल तरी वाचाल या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आणि तुम्ही देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून आभार. श्रोते हो, अनेक व्यक्तिचित्रणं आपण वाचतो, पण व्यक्तींसोबत त्यांच्या अगदी वास्तवाचं भान देणाऱ्या व्यथाही मांडणारी एक लेखिका म्हणजे मीना पाटकर. विविध नियतकालिकं, मासिकं यामध्ये त्यांचे प्रसिद्ध झालेले लेख, कथा यांचा एक छान संग्रह आहे अशीमाणसेभवती. आणि त्यातली एक अगदी जवळची वाटणारी, किंबहुना आपल्या बऱ्याच जणांच्या घरात घडणारी एक कथा आहे नावडतीचं मीठ. सारं घर साखर झोपेत असतं, पण सवयीनुसार मला खूप लवकर जाग येते. तरीही थोडा वेळ पांघरून लपेटून पडून राहावंसं वाटतं. एकदा अशीच सुखद निद्रा घेत पडले आणि कानांवर आवाज आदळला, आई, सबंध दिवस तुला मोकळाच असतो ना, तेव्हा झोप ना भरपूर. अशी उशिरा उठलीस की आम्हाला किती उशीर होतो माहिती आहे ना? उबदार पांघरून दूर लोटून मी कामं भराभरा आवरून घेते आणि मोलकरीण, स्वयंपाकीण, घरगडी, वेटर, शिंपी, शिक्षिका, सफाई कामगार अशा विविध भूमिका विनामूल्य पार पाडण्यासाठी सज्ज होते. दिवसभर घरातच असणारं आणि विनामूल्य राबणारं मानवी यंत्र तयार झाल्याचं दिसताच बिछाण्यातून सुकन्या ओरडते, आई, आई, गाद्या चादरी सगळं उचलशील ना? मला लवकर आवरून क्लासला जायचंय. आई ग, चहा कर ना पटकन, चहा घेऊनच आंघोळीला जाईन. सुपुत्राची आरोळी. दोन्ही गॅस आणि माझे दोन्ही हात सर्वांच्या ऑर्डरी पुरवण्यासाठी वेगानं झटत असतात. तेवढ्यात मुलांच्या बाबांची आंघोळ होऊन ते लष्करी अधिकाऱ्याच्या रुबाबात ऑर्डर देतात, लवकर कॉफी ठेव आधी, इतरांचा चहा नंतर कर आणि डबा भर पटकन. मनात येतं, यावेळी घाई आहे तर कॅन्टीनमध्ये खा ना दुपारी, इतर लोक नाही का खात असं म्हणावं, पण सकाळी सकाळी युद्धाची ठिणगी पडायला नको म्हणून मी तोंड आवरते. अहो, अलीकडे एवढं लवकर का जाता? मुलांचा चहा उतरून कॉफी ठेवता ठेवता मी विचारते. अंधेरीहून लोक उलट बोरिवलीला जातात तरी जागा मिळत नाही. चर्चगेटपर्यंत कशी गर्दी असते आणि काय हाल होतात हे तुला घरात बसून नाही कळणार. नोकरी केली असती तर कळलं असतं बायका कशा धावत पळत आणि लटकत जातात ते. माझ्या ऐतखाऊपणाला वेळोवेळी टोचणं हा यांचा जन्मसिद्ध हक्कच जणू. मी नोकरी करीतच होते, तुम्हीच सोडायला लावलीत. नोकरीवरून घरात चक्रीवादळ उठायची, आता ऐकवतायत. यांच्यात सगळ्यांची सेवा करायला हक्काची कामवाली हवी होती ना. पण हेही शब्द मी पोळ्या करता करता श्वासाबरोबर घशात लोटते. झटपट गाद्यांचा पसारा आवर, पोळी भाजी गार करत ठेव, चहा टाक, कॉफी दे, अशी धावपळ सुरू असतेच. आई ग, आजीला गरम पाणी हवंय तोंड धुवायला. धाकटीची ऑर्डर. हातातलं काम टाकून आता मला धावायला हवंय, कारण नेमकं अशा वेळी ऑफिसच्या तयारीत असलेल्या मुलांच्या बाबांच्या अंगात नको तेवढा भक्त पुंडलिक संचारतो आणि ते पाणी गरम करायला धावतात आणि परत उशीर झाला की माझ्या घरबसलेपणाचा उद्धार आहेच.
पाणी गरम करून देते न देते तोच दारावरची बेल सुगम संगीत ऐकवते. कुणीतरी दार उघडील या आशेनं मी हातातलं काम बाजूला ठेवत नाही, चालूच ठेवते. पण प्रत्येक जण स्वतःच्या बाहेर जाण्याच्या तयारीत आणि स्वतःच्या कामातच गर्क असतो. बाहेर जाण्याची तयारी, स्वतःचं काम नसतं, फक्त मलाच, कारण मी दिवसभर घरातच असते ना. घंटी पुन्हा वाजताच मी दार उघडते. शेजारचे आठवले दारात उभे असतात. हसतच विचारतात, अर्जंट ट्रंक कॉल लावायचा आहे, लावू का? एस टी डी नाही ना फोनला? तुमच्यासारखे फुकटे त्याचा फायदा घेतात म्हणून काढून टाकलाय मी, पण मनातच. हा नाही, ट्रंक कॉल लावावा लागतो, लावा ना. मी हसत हसत. पेपरवाल्याच्या हातातला पेपर मी जवळजवळ ओढूनच घेते आणि फक्त नजर फिरवते तोच, आई ग मला पेपर दे ना, मग तूच वाच, मला आता क्लासला जायचंय आणि सबंध दिवस तू आणि पेपर घरातच असता ना. एक शहाणपणाचा आवाज. मिस्टर आठवल्यांचा ट्रंक कॉल एव्हाना बुक झालेला असतो. तुम्ही घरातच आहात ना? फोन आला की मला सांगा हा. ही गेली ऑफिसला. सकाळची वेळ तशी धावपळीची, तुमची तशी काही धावपळ नाही. मी मुद्दाम घरी थांबून राहतो थोडा वेळ, तेव्हा फोन आला की सांगा हा. वास्तविक या आठवल्यांची ही ऑफिसला गेली आहे हे इथं सांगण्याची गरज नसते, पण माझ्या रिकाम टेकडेपणाला वजन नको का यायला. आई ग, काल तुझ्या उपवासाच्या नावाखाली नॉनव्हेज नव्हतं, आज तुला मार्केटमध्ये जायलाच हवं. एक खादाड आवाज. आई ग, किती दिवस तुला सांगतेय केक करायला. दुसरं खादाड तोंड. वेळ होत नाही ग, तू पाहतेस ना माझी धावपळ, पुन्हा दुपारी ट्युशन्सची मुलं येतात. मी केविलवाण्या स्वरात. ती रश्मी किती वेळा डब्यात आणते, तिची आई तर नोकरी करते, मग तिच्या आईला कसा ग वेळ मिळतो? आणि तुला तर कामवाली सुद्धा आहे दिमतीला. आम्ही शाळेत गेल्यावर तू करतेस काय? किती वेळ असतो तुला? काय काम असतं? तू घरातच तर असतेस. हे बोलत बोलत प्रत्येकानं आपापली कामं माझ्यावर लोटलेली असतातच. शिवाय माझ्या दुपार ते संध्याकाळ या वेळाचं आगाऊ रिझर्वेशन करूनच ठेवलेलं असतं. कुणाचं वक्तृत्व स्पर्धेचं भाषण लिहून काढ, कुणाच्या ड्रॉइंगच्या वहीतली चित्र रंगवून ठेव, कुणाचा चुकलेला अभ्यास इतर मुलांच्या वहीतून लिहून काढ, फाटलेल्या पुस्तकांची कवरं पुन्हा घाल, कपड्यांची वटणं लाव, कुणाचे फाटलेले कपडे शिव, कुणाचे अर्जंट नवीन कपडे शिवायला दे, हस्तकलेच्या वस्तूंना सुशोभित कर. आणि हे कमी म्हणून मी घरातच आहे या नावाखाली येणारे पाहुणे. प्रत्येकाच्या बोलण्याची सुरुवात किंवा मध्य किंवा शेवट, तू घरातच असतेस या वाक्यानं होणार हे आता मला तोंडपाठ झालंय. याबरोबर मनही मला बजावतं. सकाळ संध्याकाळ ट्रेनसाठी होणारी धावपळ नाही, अर्धा तास बाहेर काढायला नकोत, दुसरं आहे काय? ही सगळी कामं तुला बिनबोभाट करायलाच हवीत. मी मनाला विचारते, पण या सगळ्या कामाचं वेतन एवढंच का की तू घरीच आहेस, तुला काय काम आहे हे सतत ऐकत राहणं? मन म्हणतं, हो हे ऑफिस आहे का पगार मिळायला, आणि राहायला घर, लिहायला वस्त्र, खायला भरपेट मिळतंय ना, मग हे वेतनापेक्षाही जास्ती होतंय. जणू काही मी घरगडीच आहे या थाटात. दीड दोन महिन्यांपूर्वी एका मैत्रिणीचा फोन आला.
आम्ही सगळ्या मैत्रिणी एक दिवस सुट्टी घेऊन सुजाताच्या घरी जमणार आहोत. खूप गप्पा मारायच्यात आणि खास तुझ्यासाठी हा प्रोग्राम ठेवलाय. संध्याकाळी साड्यांच्या खरेदीला जाऊ. रात्रीचं जेवणही सुजाताकडेच आणि मग घरी. तेव्हा नक्की ये आणि हो, जरा व्यवस्थित ये, नाहीतर येशील घरच्या साडीत आणि गुंता न काढलेल्या केसांचा काकूबाई बुचडा बांधून. आम्ही सगळ्या जणी ट्रेनमध्ये दररोज भेटतोच. तुझ्या घरी आल्याशिवाय तू भेटत नाहीस, तेव्हा तू यायलाच हवंस. मी म्हणाले, नको ग, सासूबाई आजारी आहेत, त्यांना पाहायला येणारी माणसं, नातेवाईक मला काय म्हणतील? आणि तिघा मुलांच्या शाळांच्या तीन वेळा, त्यात धाकट्या दोघांचा संध्याकाळी अभ्यास घ्यायला लागतो. तेवढाच माझ्या शिक्षणाचा उपयोग होतोय. आणि मुलांना घरात ठेवून बाहेर जाण्याची मला सवय पण नाही ग, मी नाही येत. मैत्रीण म्हणाली, तुला दुसरा धंदाच काय ग? चोवीस तास घर, मुलं, सासूबाई, पाहुणे आणि काम. नुसती काकू बनलीयस. तुझा प्रवास काय तर घर ते मार्केट आणि मार्केट ते घर, याखेरीज जग आहे का काही? कंटाळा कसा ग येत नाही तुला? मी हसून फोन खाली ठेवते. मलाही मन आहे, भावना आहेत, बुद्धी अजून चांगलं काम देतेय. फक्त उणीव आहे ती नोकरीची आणि त्यातून मिळणाऱ्या मानाच्या वेतनाची. कधी सहकुटुंब सहपरिवार बाहेर जाऊ लागले तर परिवार म्हणतो, आई किती हळू चालतेस, तुला मुळी चालताच येत नाही. आणि त्या ऑफिसात जाणाऱ्या बायका बघ किती तरतरीत दिसतात आणि चटपट चालतात. एकदा वेळ काढून एका नातेवाईकांकडे गेले. तिथंही परवलीचं वाक्य ऐकूनच घरी परतले. तुमचं ठीक आहे हो, तुम्ही घरीच असता, आमच्या पायांना चाकं बांधलेली असतात, मुलांकडे आणि त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायला वेळ कुठे आम्हाला. अलीकडेच मी मुलींचे ड्रेस शिवले, सुरेख जमले. कुणीतरी आल्या गेल्यानं तोंड भरून कौतुक करावं म्हणून मशीनवर तसेच पसरून ठेवले. दुसऱ्याच दिवशी शेजारीण फोन करायला आली. नवीन ड्रेस वाटतं, तुमचं बाई ठीक आहे, तुम्ही घरीच असता, इथं तासन तास फेविकॉल लावून चिकटून बसायला वेळ कुणाला आहे? आम्हाला उगवतं केव्हा आणि मावळतं केव्हा हे सुद्धा कळत नाही. मी घरीच असल्यानं जणू सबंध दिवस पूर्व पश्चिम दिशा, सूर्याचं दक्षिणायन उत्तरायण, सूर्योदय सूर्यास्त यांचं हातात घड्याळ घेऊनच निरीक्षण करते आणि अचूक नोंदी करीत बसते की काय. कधी कधी मला नटसम्राट मधल्या आप्पा बेलवलकरांसारखं या तुफानाला कुणी घर देतं का घर, या चालीवर जोर जोरात ओरडावं असं वाटतं. या बेकार स्त्रीला कुणी नोकरी देतं का नोकरी. अलीकडे या सर्वातून मार्ग काढण्याचा एक वेगळाच छंद मला जडलाय. दुपारचा थोडासा वेळ काढून मी मिळतील तेवढे पेपर काढते आणि वाचते. काय माहितीये, पेपरांच्या फक्त दुसऱ्या पानावरील डाव्या हाताकडील पाहिजेत पाहिजेतचे कॉलम. पाहिजेत प्राथमिक वर्गात शिकवण्यासाठी शिक्षिका, अनुभवी व्यक्तीस प्राधान्य. पाहिजेत सेकंडरीला गणित सायन्स शिकवणाऱ्या अनुभवी शिक्षिका. पाहिजे डॉक्टरांच्या कन्सल्टिंगसाठी आकर्षक व्यक्तिमत्वाची स्मार्ट रिसेप्शनिस्ट. पाहिजे नवीनच निघालेल्या फर्मसाठी आकर्षक स्टेनोटायपिस्ट. पाहिजे आकर्षक वेतनावर अनुभवी महिला क्लार्क वगैरे वगैरे वगैरे.
आकर्षकता, स्मार्टनेस, वय, अनुभव यांना मी कधीच पार केलंय. त्यामुळे जाहिरातीची प्रत्येक चौकट वाचता वाचता ती नोकरीची जागा भविष्यात मिळवणाऱ्या प्रत्येक स्त्रीला मी बेस्ट विशेष देते आणि तिनं न मागताही अत्यंत मौलिक सल्ला देते. बाई ग, एक वेळ अन्न पाणी वर्ज्य कर, अत्यंत आवडती वस्तू सोड, पण नोकरी सोडू नकोस. घरात राहून कितीही कष्ट उपसलेस तरीही ते विना वेतनच. त्यामुळे घरात राहून तुझी स्थिती नावडतीच्या मिठासारखीच होणार. त्यामुळे त्रिवार सावधान. श्रोते हो, नोकरी करणाऱ्या मैत्रिणींचं कौतुक आहेच, कारण घरदार सांभाळून नोकरीची तारेवरची कसरत करत हसतमुख जगणं सोपं नाहीये. पण घरातली नोकरदार माणसं जिच्या जीवावर ही नोकरी करतात तिचं महत्व कमी होत नाही ना. तिचं असणं जितकं गृहीत धरलं जातं तितका तिचा मानही प्रत्येक घरातून ठेवायला हवा. कारण पगारातून आणलेल्या नोटेचा ताटातल्या भाकरीपर्यंतचा प्रवासही तितकाच खडतर असतो. घरातल्या सगळ्यांनीच नोकरी केली तर घर कोण सांभाळणार आणि दमून आलेल्याला सुखाचा घास कोण देणार? त्यामुळे तिचंही कौतुक व्हायला हवंय, खरं ना? असे छान छान लेख ऐकायचे असतील तर आपल्या ऐकाल तरी वाचाल या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूया.